गणितामध्ये प्रकरण आठ विभाज्यता. काय आहे? विभाज्यता. आता हा चॅप्टर शिकण्या अगोदर पाचवीला तुमचं झालाय विभाज्यतेच्या कसोट्या. कोणतं झालाय? विभाज्यतेच्या कसोट्या. कोणतं झालाय? विभाज्यतेच्या कसोट्या. आता त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कसोटी शिकवली आहे. कोणकोणती कसोटी शिकवली आहे सांगा? एक ची
दोनची, तीनची, चारची, पाचची, सहाची, सातची, नऊची, दहाची.
अशा कसोट्या तुम्हाला शिकवल्या. या प्रत्येक कसोटीचा नियम सांगितलाय आणि तुम्ही पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी पर्यंतच्या संख्या तुम्ही कसोट्याच्या तयार केलेल्या आहेत. आता मी एक विभाज्य संख्या घेतो. एक कोणती संख्या घेतो? विभाज्य. बघा, ह्या कसोट्या मला माहित असेल आणि मला कमीत कमी पंधरा पर्यंत जरी पाढे पाठ असतील, कितीपर्यंत? पंधरा पर्यंत, तर कोणत्याही संख्येची कसोटी तुम्हाला कोणत्या विभाज्य संख्येला लावायची हे तुम्हाला कळेल. मी एक छत्तीस घेतो. काय घेतो? छत्तीस. या संख्येला कोणकोणते विभाजक लागतात, या संख्येला कोणकोणते विभाजक लागतात ते शोधायचं असेल तर मला काय माहित पाहिजे? काय माहित पाहिजे? कसोट्या. आता बघा, छत्तीस ही संख्या आहे. या छत्तीस संख्याचे एकूण विभाजक काढायचे आहे. काय काढायचे आहे मला?
एकूण विभाजक.
मग कोणकोणते विभाजक काढायचे आहे? पहिला विभाजक कोणता आहे? कसोटीचा पहिला नियम एक. एक न भाग जातो.
Yes sir.
Very good. किती वेळा?
छत्तीस.
छत्तीस वेळा भाग जातो. किती वेळा? बघा, खूप चांगली ट्रिक्स आहे आणि अत्यंत कामाची आहे. आहे. त्याच्यानंतर दोनची कसोटी शिकवली. दोनची कसोटी काय म्हणते? एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असेल तर त्या विभाज्य संख्येमध्ये दोनचा भाग जातो. आता हिच्यामध्ये बघा, हे विभाज्य आहे का दोनची? दोनचा भाग जातो का? हो का नाही? जातो.
Yes sir.
आणि एकक स्थानी काय आहे?
सहा.
सहा. मग दोनची कसोटी लागते. सांगा किती वेळा?
अठरा.
व्हेरी गुड. किती?
अठरा.
अठरा वेळा. अठरा दुने छत्तीस.
छत्तीस.
आता मी काय म्हटलं? तीनच्या कसोटीकडे जाऊ. कुणाच्या कसोटीकडे? तीनच्या. तीनची कसोटी काय म्हणते? विभाज्य संख्या एक संख्या दिली आहे, त्या संख्येच्या अंकांची बेरीज करा. सहा अधिक तीन नऊ.
नऊ.
तीन ने नऊ मध्ये भाग जातो पूर्ण.
Yes sir.
Yes. मग याच्यामध्ये तीनची कसोटी लागते. कितीची कसोटी लागते?
तीन.
तीनची. किती वेळा?
बारा.
बारा. बारा तिरी छत्तीस.
छत्तीस.
किती वेळा रे? बारा. बारा तिरी छत्तीस.
छत्तीस.
आता कोणाची कसोटी आहे?
चारशे.
चारची. संख्या काय आहे? छत्तीस.
छत्तीस.
कोणाची कसोटी आहे? चारची. चारची कसोटी काय म्हणते? कोणत्याही संख्येचे शेवटचे दोन अंक म्हणजे एकक आणि दशक. एकक आणि दशक मिळून किती झाले इथं? छत्तीस. किती झाले?
छत्तीस.
छत्तीस. चारच्या पाड्यात छत्तीस येते.
Yes
चार ने छत्तीस ला पूर्ण भाग जाते जाते म्हणून इथं चारची कसोटी.
Yes sir. Yes sir.
कितीची कसोटी?
चार.
मग चारची कसोटी छत्तीस मध्ये चारचा पाढा किती वेळा म्हणल्यानंतर छत्तीस येते?
नऊ.
किती रे?
नऊ.
नऊ. समजलं? आता बघा, एकची कसोटी झाली, दोनची झाली, तीनची झाली, चारची झाली, पाचची लागते का?
नाही.
का बरं?
एकाच स्थानी शून्य नसते.
एकच स्थानी शून्य नसते. Very good. आणि अजून काही पाहिजे? पाचच्या कसोटीसाठी एकच स्थानी काय काय पाहिजे? शून्य किंवा पाच. आहे का शून्य किंवा पाच? नाही, म्हणून पाचची कसोटी लागेल का?
नाही सर.
नाही.
नाही.
नंतर कोणाची?
सहाची.
सहाच्या नियमाचं काय आहे कसोटीचं? ज्या संख्येला दोनची आणि तीनची कसोटी लागते, काय आहे नियम? ज्या संख्येला दोनची आणि तीनची कसोटी लागते तिला कोणाची कसोटी लागते? सहाची. कोणाची? सहाची. कोणाची? बघा इथंच अभ्यास आहे.
सहाची.
नियम काय आहे? दोनची आणि तीनची कसोटी लागत असेल तर सहाची कसोटी लागते. समजलं? आता बघा सहाची कसोटी, सहाचा पाढा किती वेळा म्हणल्यावर छत्तीस?
सहा.
सहा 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 छत्तीस. झाला झालं का? आता सांगा नेक्स्ट कोणाची कसोटी आहे?
सात.
कोणाची रे?
सात.
कोणाची लागते का?
सात. नाही.
नाही. आठची?
नाही.
आठची नाही.
नाही.
नऊची?
Yes sir.
का बरं? नऊच्या कसोटीचा नियम काय? अंकांची बेरीज. सहा अधिक तीन किती होतात?
नऊ.
नऊ. नऊच्या पाड्यात नऊ आहे म्हणून नऊची कसोटी किती वेळा?
Yes sir. चार.
एक. ओके, आता नऊची झाली. दहाची,
नाही.
अकराची, बाराची आहे का?
नाही.
कुठं बारा दिसते आहे? इथंच बघायचं. मग दहाची कसोटी संपली का इथंच बघायची आहे बारा.
Yes sir.
मग बाराची लागते. किती वेळा रे? उलट करायचं. किती वेळा? तीन वेळा. तेराची नाही, चौदाची, पंधराची, सोळाची, सतराची, अठराची आहे इथं.
नाही. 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 Yes sir.
किती वेळा?
दोन.
ओके, आता अठरा जोडे किती? छत्तीस. मग काही एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पस्तीस पर्यंत नाही.
नाही.
डायरेक्ट कोणाची? छत्तीसची. किती वेळा?
एक.
किती रे?
एक.
एक. किती विभाजक मोजा बरं?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ. म्हणजे या छत्तीसचे विभाजक किती? पहिली संख्या कोणती? एक. दुसरी कोणती? दोन. तिसरी तीन.
तीन,
हा, चार. हा हा हा, व्हेरी गुड.
नऊ, बारा, अठरा, छत्तीस.
हा हा, आहे.
Yes sir.
म्हणजे या एवढ्या या छत्तीसचे किती विभाजक पडले रे?
नऊ.
कोणकोणते बोला?
एक, दोन, तीन, चार, सहा, नऊ, बारा, अठरा, छत्तीस.
आहे मजेशीर?
Yes sir.
समजलं?
Yes sir.
बापू कसोट्या पाहिजे बाई, काय माहित पाहिजे?
कसोट्या.
आपण दिमाग लावतो, तोही वेगळा दिमाग लावतो, समजलं का? म्हणून आपले लेकरं शिकणारे शिकते, बाकी माहित नाही. ओके, धन्यवाद.